नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी भूगोल या पाठ्यपुस्तकातील kshetrabhet या पाठातील अगदी महत्त्वाचे मुद्दे आणि ज्यावर परीक्षेला निश्चित प्रश्न विचारले जाणार आहेत अशा प्रश्नांचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. या पाठामध्ये खूप सारा फापट पसारा दिलेला आहे. खरं तर तो क्षेत्रभेटीच्या अनुषंगाने आहे, परंतु त्यावर आधारित प्रश्न परीक्षेला विचारले जात नाहीत. पाठाच्या खाली जे प्रश्न दिले आहेत ते महत्त्वाचे आहेत आणि त्यावर आधारितच प्रश्न विचारले जातात. या सर्व प्रश्नांवर किंवा या पाठावर निश्चितच प्रश्न परीक्षेला विचारला जातो. हमखास परीक्षेला प्रश्न विचारला जात असल्याने आपण या पाठाचा चार मार्कांचा चांगला सराव करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला विचारला जाणारा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे kshetrabhet म्हणजे काय, किंवा असाही प्रश्न विचारला जातो, क्षेत्रभेटीद्वारे कोणकोणत्या बाबींची माहिती मिळवता येते. पहा, याचं उत्तर आपल्याला असं लिहायचं आहे, एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक, सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक घटकांची माहिती मिळविणे म्हणजे kshetrabhet होय. जेव्हा परीक्षेत असा प्रश्न विचारला जाईल तेव्हा या पद्धतीने व्याख्या लिहायची आहे, किंवा हा प्रश्न असाही विचारला जाईल चार मार्कांसाठी की kshetrabhet म्हणजे काय ते सांगून क्षेत्रभेटी दरम्यान तुम्ही कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल, किंवा kshetrabhet म्हणजे काय ते सांगून क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य सोबत घ्याल. त्यावेळी सर्वप्रथम क्षेत्रभेटीची व्याख्या लिहायची आणि त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पुढील पॅराग्राफमध्ये लिहायचं. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करायला आला तर अशावेळी तुम्ही कोणते मुद्दे आणि कशा पद्धतीने तो अहवाल तयार करायचा हे आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम अहवालाचं शीर्षक द्या, म्हणजेच शैक्षणिक kshetrabhet. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणाचं नाव लिहायचं आहे. जर तुम्हाला तुम्ही सारख साखर कारखान्याला भेट देणार असाल तर साखर कारखान्याची भेट असं नाव द्या, किंवा एखादा ऐतिहासिक किल्ला असेल, उदाहरणार्थ पुरंदर किल्ला, पुरंदर किल्ल्याची भेट असं नाव द्या. जलशुद्धीकरण केंद्र असेल किंवा एखादा कारखाना असेल किंवा एखादं कृषी फार्म असेल, अशा पद्धतीने भेटीच्या ठिकाणाचं तुम्ही तिथे नाव देणार आहात. त्यानंतर तुम्हाला त्याच्या पुढे भेटीचा दिनांक द्या लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या इयत्तेत आहात, कारण kshetrabhet सहावी सातवीला सुरू होते ते दहावीपर्यंत आहे, त्यामुळे तुम्ही तुमची इयत्ता लिहिणार आहात. आत्ता तुम्ही इथे इयत्ता दहावी असं लिहिणार आहात. त्यानंतर तुमच्या वर्गातील किती विद्यार्थी विद्यार्थिनी या क्षेत्रभेटीमध्ये सहभागी झाले आहेत याचं तुम्हाला नाव लिहायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला मार्गदर्शन करणारे शिक्षक, उदाहरणार्थ तुमचे भूगोल विषयाचे शिक्षक असतील किंवा वर्ग शिक्षक असतील किंवा शाळेचे मुख्याध्यापक असतील, यांची नावं इथे नोंदवायची आहेत. क्षेत्रभेटीचा उद्देश काय आहे तो आपल्याला लिहायचा आहे. या क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान मिळावं, अभ्यासक्रमातील संकल्पना स्पष्ट व्हाव्यात, निरीक्षण शक्ती व व्यवहार ज्ञान विकसित व्हावं हा हेतू असतो. तो हेतू तुम्ही तिथे स्पष्ट लिहायचा आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा येईल क्षेत्रभेटीचे वर्णन करा. आता तुम्ही निश्चित दिवशी सकाळी सगळे विद्यार्थी शिक्षक वेळेत शाळेवर उपस्थित राहिलात आणि त्यानंतर ठरलेल्या ठिकाणी सुरक्षित प्रवास करून तुम्ही त्या ठिकाणी पोहोचलात आणि मग तेथे तुम्ही संबंधित तज्ज्ञांनी, अधिकाऱ्यांनी जी काही तुम्हाला माहिती दिलेली असेल त्या माहितीचा उल्लेख इथे आपल्याला करायचा आहे. तुम्हाला ते ठिकाण प्रत्यक्ष पाहायला मिळालं, निरीक्षण करायला मिळालं, ही एक चांगली संधी आहे. तिथे तुम्ही विद्यार्थ्यांनी संबंधितांना कोणते प्रश्न विचारले, त्यांनी त्या तुमच्या प्रश्नांची कशा पद्धतीने समाधानकारकरित्या उत्तरं दिली याचा उल्लेख तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा असेल तुम्हाला त्या क्षेत्रभेटीतून मिळालेलं ज्ञान. तर तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणाची कार्यपद्धती समजली, अभ्यासातील संकल्पना तुम्हाला पाठामध्ये ज्या संकल्पना असतात त्या कशा अधिक स्पष्ट झाल्या, निरीक्षण करायला कसं मिळालं, प्रश्न विचारण्याची सवय कशी लागली, त्याचबरोबर तुम्ही प्रश्नावलीही यासाठी तयार केली असेल ती कशा पद्धतीने तयार केली, त्याचबरोबर सगळ्यांच्या सहकार्याने काम यशस्वी कसं होतं आणि त्याचबरोबर तुम्हाला तिथे शिस्तीचं महत्त्व सुद्धा कळालं, या सगळ्या गोष्टींचा इथे आपल्याला उल्लेख करायचा आहे. त्यानंतर निष्कर्ष. ही kshetrabhet अत्यंत उपयुक्त आणि ज्ञानवर्धक ठरलेली आहे. विद्यार्थ्यांना पुस्तकातील ज्ञान प्रत्यक्ष अनुभवाशी जोडता आलेलं आहे. अशा प्रकारच्या क्षेत्रभेटी अधिक प्रमाणात होणं, आयोजित करणं हेही आवश्यक आहे, असंही तुम्ही इथे लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर ही kshetrabhet यशस्वी करण्यासाठी कोणी कोणी मदत केली त्या सर्वांचे आभार मानायचे आहेत. यामध्ये शिक्षक, मार्गदर्शक संस्था, मुख्याध्यापक या सगळ्यांचे आभार माना. त्यानंतर तुम्ही विद्यार्थी कोण कोण आहात त्यांची नावं लिहा, इयत्ता दिनांक लिहा, म्हणजे या प्रश्नाला चारपैकी चार गुण मिळतील. पुढील अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रश्नावली तयार करणे. मग यामध्ये तुम्हाला कारखान्यास भेट देण्यासाठी असेल, किल्ल्यास भेट देण्यासाठी असेल, समुद्रास भेट देण्यासाठी असेल किंवा एखाद्या कृषी क्षेत्रास भेट देण्यासाठी असेल, त्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने लिहायचं ते आपण आता पाहूयात. इथे आपल्याला कारखान्याला भेट देण्यासाठी कोणते प्रश्न तयार होतील ते पाहूयात. कारखान्याचं नाव काय आहे? कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? कारखान्याचे मालक किंवा व्यवस्थापक कोण आहेत? हा कारखाना कोणत्या उद्योग प्रकारात मोडतो? कारखाना कुठे स्थित आहे?
कारखान्यात कोणकोणती उत्पादने तयार केली जातात? कच्चा माल कुठून आणला जातो? उत्पादन प्रक्रिया कोणकोणत्या टप्प्यात पूर्ण होते? दररोज किती उत्पादन होते? उत्पादनात कोणकोणती यंत्रसामग्री वापरली जाते? कारखान्यात एकूण किती कर्मचारी काम करतात? कामगारांची कामाची वेळ काय असते? कामगारांना कोणकोणत्या सुविधा दिल्या जातात? कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणती काळजी घेतली जाते? महिलांसाठी स्वतंत्र सुविधा आहेत का? अपघात टाळण्यासाठी कोणते सुरक्षा उपाय आहेत? अग्निसुरक्षा साधने कोणती आहेत? आरोग्य तपासणीची व्यवस्था आहे का? आपत्कालीन परिस्थितीत काय उपाययोजना केल्या जातात? कारखान्यातील कचऱ्याची विल्हेवाट कशी लावली जाते? प्रदूषण नियंत्रणासाठी कोणती पावले उचलली जातात? पाणी व वीज वापराचे नियोजन कसे केले जाते? तयार माल कुठे विकला जातो? वाहतूक व्यवस्था कशी आहे? उत्पादनाची जाहिरात कशी केली जाते? कारखान्याच्या यशामागील मुख्य कारणे कोणती आहेत? भविष्यातील तुमच्या योजना कोणत्या आहेत? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे विद्यार्थ्यांसाठी तुमचा संदेश काय असेल? विद्यार्थी मित्रांनो, कारखान्याला भेट देण्यासाठी तयार केलेल्या प्रश्नावलीमध्ये जवळजवळ तीस पस्तीस प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत. यापैकी कोणतेही दहा प्रश्न तुम्ही तुमच्या उत्तरात लिहा आणि चार पैकी चार गुण मिळवा. पुढील अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन तुम्ही कसे कराल? हा प्रश्न चार मार्कांसाठी येईल. त्याचे उत्तर आपण पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण पाच टप्प्यात लिहून आपलं उत्तर अधिक प्रभावी करूयात. पहिला टप्पा म्हणजे पूर्वतयारीचा. याबाबत विद्यार्थ्यांना आधीच कचरा न टाकण्याबाबत सूचना देणे. ओला व सुका कचरा वेगळा ठेवण्यासाठी पिशव्या किंवा गोण्या सोबत ठेवण्यासंदर्भात विद्यार्थ्यांना सूचना देणे. त्याचबरोबर प्लास्टिकचा वापर टाळण्याबाबत किंवा आपल्यासोबत प्लास्टिक न आणण्याबाबत विद्यार्थ्यांना सूचना देणे. दुसरा टप्पा कचऱ्याचे वर्गीकरण करणे. ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा ठेवून तो वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये टाकणे. प्रत्यक्ष क्षेत्रभेटीदरम्यान आपण ठरवलेल्या ठिकाणीच कचरा टाकण्याची आपल्याला सवय लावून घेणे. प्रत्येक गटासाठी एक जबाबदार विद्यार्थी नेमणे. पाणी, अन्न यांचा अपव्यय पूर्णपणे टाळणे. क्षेत्रभेटीहून परत येताना आपला संपूर्ण परिसर स्वच्छ आहे का याची खात्री करणे. जमा केलेला कचरा अधिकृत कचरा पेटीतच टाकणे, म्हणजे ओला ओल्या कचऱ्याच्या पेटीत, सुका सुक्या कचऱ्याच्या पेटीत टाकलेला आहे का हे एकदा पुन्हा पाहणे. तिसरा, पुनर्वापरयोग्य वस्तू, बाटल्या इत्यादी वेगळ्या ठेवणे.
पुढचा मुद्दा जनजागृती. स्वच्छ परिसर आपली जबाबदारी किंवा यांसारखे इतर संदेश तिथे देणे. त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावणे, म्हणजे आतूनच विद्यार्थ्यांना वाटेल की आपण पर्यावरणासाठी काहीतरी करायला हवे. या पद्धतीने तुम्ही प्रश्नाचे उत्तर लिहिले तर निश्चितच तुम्हाला या प्रश्नाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. पुढचा प्रश्न, क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य सोबत घ्याल? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेला आतापर्यंत अनेकदा विचारलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाची तयारी आपल्याला चांगली करायची आहे. क्षेत्रभेटीला जाताना वैयक्तिक साहित्य काय घेऊ ते प्रथम पाहूयात. ओळखपत्र, शाळेचा I D card, पाण्याची बॉटल, डबा, हलका नाश्ता, रुमाल, टिश्यू पेपर, टोपी, रेनकोट, हवामानानुसार जे जे लागेल त्या त्या गोष्टी आपण घेणार आहोत. शैक्षणिक साहित्यामध्ये वही, निरीक्षण नोंद वही, संबंधित ठिकाणाचा नकाशा, दुर्बीण, होकायंत्र, कॅमेरा, पेन, पेन्सिल, प्रश्नावली, क्लिपबोर्ड, फाईल इत्यादी साहित्य लागेल. तिथून काही नमुने गोळा करायचे असतील, उदाहरणार्थ मातीचे किंवा एखाद्या वनस्पतीचे, तर त्यासाठी पिशव्या. आरोग्य व सुरक्षिततेसाठी प्राथमिक उपचार पेटी, मास्क, सॅनिटायझर, आवश्यक औषधे जर कोणत्या विद्यार्थ्याला अचानक लागली तर. स्वच्छता करण्यासाठी सुद्धा आपण सोबत साहित्य घेणार आहोत. यामध्ये ओला आणि सुका कचरा सेपरेट टाकण्यासाठी पिशव्या. इतर आवश्यक असणारं आणखी काही साहित्य, यामध्ये मोबाईल लागेल, आपत्कालीन संपर्क क्रमांकाची यादी लागेल, वाहन पास लागेल, त्याचबरोबर संबंधित ठिकाणी भेट देण्यासाठीचे परवानगी पत्र सुद्धा लागेल. पुढील आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. क्षेत्रभेटीची आवश्यकता का असते? तर एक, विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळतो. पुस्तकी ज्ञानापेक्षा वास्तव परिस्थिती समजते. क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना घेता येतो. प्रात्यक्षिक ज्ञानाची सांगड घालता येते. वर्गात शिकलेले ज्ञान प्रत्यक्ष पाहता येते. निरीक्षण व विचारशक्तीचा विकास होतो. विद्यार्थी बारकाईने पाहायला शिकतात, प्रश्न विचारायला शिकतात, निरीक्षण करायला शिकतात. अभ्यास अधिक रुचीपूर्ण होतो. शिकणं आनंददायी, रंजक व स्मरणीय बनते व अभ्यासलेल्या ज्ञानाच्या उपयोजनास चालना मिळते. व्यावसायिक व सामाजिक जाणीव निर्माण होते. उद्योग, पर्यावरण, समाज यांची ओळख होते. क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करता येतो. संघभावना, शिस्त विकसित होते. गटात काम करण्याची सवय लागते. स्वतंत्र विचार करण्याची वृत्ती वाढते.
क्षेत्रभेटीतून आत्मविश्वास वाढतो. अनुभवातून स्वतः निष्कर्ष काढता येतात. क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यातील सहसंबंध विद्यार्थ्यांना जाणून घेता येतो.